नमस्कार, स्वागत आहे मित्रांनो आपले आमच्या यूट्यूब चॅनेल महाजॉबमध्ये. तर मित्रांनो, आज एक नवीन जाहिरात जी प्रसिद्ध झालेली आहे उच्च न्यायालयामार्फत. नक्कीच कोणकोणती पदे आहेत व कशाप्रकारे भरती होणार आहे, काय क्वालिफिकेशन पाहिजे तुम्हाला या पदांसाठी अप्लाय करण्यासाठी, याबद्दलच हा संपूर्ण व्हिडिओ. महत्त्वाचं म्हणजे यासाठी अप्लाय करण्यासाठी कोणतीही फॉर्म फी त्यांनी आकारलेली नाही. त्या नक्कीच तुमच्याकडे जर क्वालिफिकेशन असेल तर नक्कीच तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकता. याबद्दल आज आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, सबस्क्राईब करा विसरू नका आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबला, जॉब रिलेटेड नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळवण्यासाठी. तर बघा मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे टोटल ज्या नंबर ऑफ वॅकन्सी आहेत 199 जागांसाठी मित्रांनो ही मुंबई उच्च न्यायालयामार्फत भरतीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. टोटल 191 पैकी पदाचे नाव बघा, कोणकोणती पदे आहेत ज्या पदांसाठी ही भरती होत आहे. पहिलं जे आहे ते सिनियर सिस्टीम ऑफिसर, या टोटल 40 जागांसाठी सिनियर सिस्टीम ऑफिसरच्या भरती होत आहे. सिस्टीम ऑफिसर हे दुसरं पद आहे ज्या या भरतीमध्ये भरलं जाणार आहे. त्याच्या टोटल 159 जागांसाठी मित्रांनो भरती होत आहे. अशा टोटल 40 आणि 159 199 जागांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे मुंबई उच्च न्यायालयामार्फत. त्यानंतर बघा मित्रांनो, शैक्षणिक पात्रता, एज्युकेशन क्वालिफिकेशन तुम्हाला काय पाहिजे या पदांसाठी अप्लाय करण्यासाठी. जे पद क्रमांक 1 आहे त्यासाठी बघा BE पाहिजे किंवा BTech पाहिजे तुमचं, कोणकोणत्या डिपार्टमेंटमध्ये, कॉम्प्युटर सायन्समध्ये असेल तरी चालेल किंवा ITमध्ये किंवा इलेक्ट्रॉनिक्समध्ये किंवा MCA असाल तर तुम्ही तरी चालेल, तुमच्याकडे MCAची डिग्री असेल तरी चालेल. त्याबरोबर दुसरं महत्त्वाचं म्हणजे MCSE, RHCE किंवा RHEL किंवा समतुल्य असे सर्टिफिकेट तुमच्याकडे पाहिजेत. For example Red Hat certificate engineer हे अशा प्रकारची जी सर्टिफिकेट आहेत ती तुमच्याकडे असणे आवश्यकता आहे या पदांसाठी अप्लाय करण्यासाठी. आणि तिसरा आणि महत्त्वाचं म्हणजे मिनिमम 5 वर्षाचा तुमच्याकडे क्वालिफिकेशन पाहिजे आहे, सॉरी अनुभव पाहिजे आहे या पदांसाठी अप्लाय करण्यासाठी. त्यामुळे नक्कीच जे अनुभव असणारे ते खूप कमी कॅन्डिडेट असतील, जर असेल तुमच्याकडे तर नक्की तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. त्यानंतर बघा पद क्रमांक जे 2 आहे त्याकडे बघा BE BTech सेमच आहे बघा, कॉम्प्युटर सायन्स किंवा IT किंवा इलेक्ट्रॉनिक्समध्ये किंवा MCA, त्याचबरोबर हे सुद्धा सर्टिफिकेशन तुम्हाला हवं आहे या पदासाठी सुद्धा. MCSE, RHCE किंवा RHEL यापैकी कोणतंही सर्टिफिकेट किंवा समतुल्य, याशी समतुल्य असलेलं आणि 1 वर्षाचा मिनिमम तुम्हाला अनुभव असलेला तुमच्याकडे असणं आवश्यक आहे या पदासाठी अप्लाय करण्यासाठी. हे पदासाठी खूप जण अप्लाय करू शकतात मित्रांनो, कारण मिनिमम 1 वर्षाचा अनुभव भरपूर जणांच्याकडे मिळू शकतो ह्या सर्टिफिकेशन नंतरचा. हे क्वालिफिकेशन आहे मित्रांनो. त्यानंतर बघा जी वयाची अट आहे ती 7 फेब्रुवारी 2019 रोजी त्यांनी कन्सिडर केलेली आहे. 40 वर्षापर्यंत आहे ओपनसाठी. जर मागासवर्गीयांमध्ये असाल तर सरसकट तुम्हाला 5 वर्षाची सूट त्यांनी दिलेली आहे. नोकरी ठिकाण जे असेल ते मुंबई असेल, कारण मुंबई उच्च न्यायालयामार्फत ही भरती होत आहे, त्यामुळे एकाच ठिकाणी तुमचं नोकरी ठिकाण असणार आहे. फी बघा कोणतीही फॉर्म फी त्यांनी यासाठी ठेवलेली नाही, हे एक प्लस पॉईंट आहे. त्यामुळे नक्कीच क्वालिफिकेशन जर तुमच्याकडे असेल तर नक्की तुम्ही यासाठी अप्लाय करून प्रयत्न करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्याची जी शेवटची तारीख आहे ते 26 फेब्रुवारी 2019 पर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज यासाठी करायचा आहे. आणि ऑनलाईन अर्ज कुठे करायचा आहे बघा, https://bsc.gov.in.
एस वेबसाईटवर जाऊन तुम्हाला बार BS recruit किंवा रिक्रुटमेंटची पेज मिळून जाईल. त्या वेब पेजवर जाऊन तुम्हाला यासाठी अप्लाय करायचं आहे. नक्कीच मित्रांनो, चांगली संधी आहे, कारण जे क्वालिफिकेशन आहे ते खूप अवघड क्वालिफिकेशन आहे, खूप कमी कॅन्डिडेट्सकडे हे असणार आहे. त्यामुळे नक्की तुमच्याकडे जर असेल नक्की प्रयत्न करा या भरतीसाठी. त्याचबरोबर काय डाऊट असतील याबद्दल कमेंट करून नक्की विचारा मित्रांनो. तसेच सबस्क्राईब करा विसरू नका आमच्या यूट्यूब चॅनेल महाजॉबला. धन्यवाद.